नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची रेसिपी आहे kaju curry. Kaju curry ही घरच्या घरी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत आणि त्यासाठी जे लागणारे साहित्य आहे ते अगोदर पाहून घेऊया. त्यासाठी मी दोन ते तीन हे टोमॅटो घेतले आहे मीडियम आकाराचे, चार ते पाच कांदे घेतले आहेत कट करून मीडियम आकाराचे आणि सात ते आठ लसण पाकळ्या घेतल्या आहेत. माझ्याकडे कसुरी मेथी होती त्यामुळे मी कसुरी मेथी घेतली आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही असणार तर यूज करू शकता, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. त्याच्यामध्ये सांबार घेतला आहे थोडासा. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. हे काजू आहेत, मी एक ते दीड तास भिजत घातले होते. आपण जे मसाले वापरणार आहेत ते आपले घरगुतीच मसाले आहेत, जसं की आपले kaju curry जो मसाला असेल किंवा तो मसाला नसेल, पनीर मसाला असेल तोही चालू शकतो आणि नसेलही कोणताही मसाला तरीही आपण ते स्किप करू शकतो. आपण इथं कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. जे काजू आपण भिजत घातले होते ते आपण याच्यामध्ये टाकून देऊया. त्याला मस्त असं लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता काजूला असा मस्त लालसर रंग यायला सुरुवात झाली आहे. थोडे लालसर झाले की लगेच काढून घ्यायचे, जास्त करपू नाही द्यायचे. काजू आपले छान असे फ्राय झाले आहेत, ते आपण काढून घेऊया. लगेच त्यामध्ये थोडंसं तेल अजून घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा होता तो घालून घ्यायचा आहे आणि सोबतच टोमॅटो घालून घ्यायचा आहे. लसण पाकळ्या पण त्यामध्येच घालून घ्यायचा आहे. त्याला मस्त असा लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
त्याचा मस्त लालसर रंग जर आला ना तर आपल्या भाजीला ग्रेव्ही खूप छान छान होते. ग्रेव्ही खूप छान मस्त असं टेक्स्चर येतं ग्रेव्हीला आणि कलर पण खूप छान येतो भाजीला. पाहू शकता कांद्याला मस्त असा लालसर रंग यायला सुरुवात झाली आहे. कांदा आणि टोमॅटो मस्त असं भाजून झालेला आहे. पाहू शकता कांद्याला असा लालसर रंग आलेला आहे. आता तो आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हे वाटण मिक्सरमध्ये असं मस्त बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं वाटण मिक्सरमध्ये छानपैकी बारीक झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. याच कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल हे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकता, कारण कोणाला जास्त ऑइली आवडते, कोणाला कमी ऑइली आवडते, त्यानुसार तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल आपलं चांगल्या प्रकारे तापलेलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर थोडीशी मोहरी घालून घ्यायची आहे, थोडंसं जिरे घालून घ्यायचं आहे. गॅस कमी करून घ्यायचा आहे. जिरे आणि मोहरी झाल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये ते घालून घ्यायचं आहे. हे वाटण कमी गॅसवर मस्त होऊ द्यायचं आहे. पाहू शकता ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटत आहे. आपली ग्रेव्ही होत आलेली आहे.
ग्रेव्हीला मस्त तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. त्याने काय होतं की भाजीला चव खूप छान येते. ग्रेव्ही आपली झालेली आहे, त्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आपले जे घरगुती चटणी असते आपण ते घालून घेऊ. चटणी ही आपण आपल्या अंदाजा अंदाजानुसार टाकू शकतो, कारण की कोणाला जास्त तिखट आवडतं तर कोणाला कमी तिखट आवडतं, त्यानुसार आपण चटणीचा वापर करू शकतो. आणि kaju curry मसाला होता माझ्याकडे, त्याच्यामुळे मी हे दोन चमचे kaju curry मसाला टाकत आहे. आणि kaju curry मसाला जरी नसला तरी चालते. मस्त असं हलवून घेऊया. पाहू शकता ग्रेव्हीला मस्त असा कलर यायला सुरुवात झालेली आहे. मसाले चांगले प्रकारे होऊ द्यायचे आहे. आपण जे काजू भिजत घातले होते त्याचं हे पाणी आहे उरलेलं, ते फेकून नाही द्यायचं, त्याचा आपल्याला यूज करायचा आहे. मग ग्रेव्हीमध्ये थोडं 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 पाणी घालायचं आहे. तेच पाणी आपल्याला ॲड करायचं आहे ग्रेव्हीमध्ये. पाहू शकता ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. ग्रेव्ही आपली झालेली आहे. त्यामध्ये आपण जे काजू फ्राय करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहे. आणि आपण आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ पण हे आपण आपल्या अंदाजानुसार टाकू शकतो, कारण कुणाला जास्त मिठाची सवय असते, कुणाला कमी मीठ लागतं, त्यामुळे मीठ कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडं अजून पाणी घालायचं आहे. हलवून घ्यायचं थोडंसं.
आणि आपण जी कसुरी मेथी घेतली होती ती मेथी घालून घ्यायची आहे. तुमच्याकडे असेल तर टाकायची, नसेल तर स्किप केलं तरी चालेल. माझ्याकडे होती म्हणून त्यामुळे घेतली आहे. मला मस्त असं हलवून घ्यायचं आहे. त्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिट वाफेवर होऊ द्यायचं आहे. ताटावर थोडं पाणी घालून घ्यायचं आहे, कारण नाहीतर मग आपली भाजी खाली लागू शकते, कढईला बुडाला लागू शकते. चला तर पाहूया आपण, भाजी अशी मस्त शिजून तयार झालेली आहे. पाहू शकता टेक्स्चर खूप छान आलेलं आहे भाजीला. आपण कोथिंबीर घेतलेला होता बारीक कट करून, तो टाकून द्यायचा आहे. पाहू शकता भाजी मस्त अशी तयार झालेली आहे आणि भाजीला टेक्स्चर तर एक नंबर आलेला आहे. तुमच्याकडे जर दुधाची साय वगैरे असेल तर ती सुद्धा घालू शकता तुम्ही, कारण की त्याने मस्त असं डेकोरेट होते. पाहू शकता हॉटेलसारखी फील येते आहे. आपल्या चॅनलवर नवीन असणार तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. धन्यवाद. अशा प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला घरगुती स्टाईलचे व्हिडिओ जर आवडत असणार तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी अजून नवीन काहीतरी तुमच्यासाठी करू दाखवू शकते.